दत्तमठामध्ये श्रीदत्त जन्मोत्सव साजरा, महंत शाम गिरीजी महाराज यांची उपस्थिती. औंढा नागनाथ शहरातील आठवे ज्योतिर्लिंग नागनाथ मंदिराच्या बाजूस असलेल्या दत्तमठामध्ये दत्त जयंती निमित्त निमित्ताने श्री दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी दत्तमंदिर फुलांनी सजविण्यात आले होते. तसेच जागोजागी रांगोळ्याही काढण्यात आल्या होत्या. तसेच दत्तमठामध्ये अकराशे दिवे लावून दीपोत्सवही साजरा करण्यात आला. फटाक्यांची आतषबाजी करत दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात आला. श्रीदत्त कथेचे वाचन लक्ष्मीकांत जोशी यांनी केले. यावेळी भक्तांनी दत्तांचा जयघोष केला. तसेच नगराध्यक्ष कपिल खंदारे व उपनगराध्यक्ष मनोज देशमुख यांनी दत्तमठामध्ये जाऊन प्रभू दत्तात्रयाचे मनोभावे पूजा करून दर्शन घेतले. दत्त जन्मोत्सवानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी नगराध्यक्ष कपिल खंदारे, उपनगराध्यक्ष मनोज देशमुख, श्री दत्तमठाचे महंत श्यामगिरी महाराज, दत्तामठाचे उत्तराधिकारी राजू गिरी, नगरसेवक साहेबराव देशमुख, शरद पाटील, बबन सोनुने, दत्ता दुडके, बाळासाहेब ठाकूर, नवनाथ देशमुख, मंगेश गुरव, बाळू देशमुख, महेश जोशी, प्रशांत स्वामी, रामगिरी बसवेश्वर स्वामी, राजू स्वामी, संदीप गोबाडे, राम जयस्वाल, शिवशंकर पोले, श्रेयश जोशी, भगवान शिंदे, बाळू देशमुख, विजय ठाकूर, प्रकाश भारती, गजानन पाठक, रवी देशपांडे, विकी ठाकूर, सचिन देशमुख, मुकेश पडोळे, कैलास देशमुख, बंडू सोनुने, लक्ष्मण स्वामी, योगेश गोरे, राजू गोरे यांच्यासह भक्तगणाची उपस्थिती होती. दत्त मंदिरामध्ये दत्तात्रयाचे दर्शन घेण्यासाठी औंढा शहरासह पंचक्रोशीतील भाविकांनी मोठी गर्दी केली होती. न्यूज सेवन महाराष्ट्रसाठी दत्तात्रय शेगुकर, औंढा नागनाथ, हिंगोली.
जन्मोत्सवाचे सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. आज प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री दत्तात्रय मठ औंढा नागनाथ येथे श्री दत्त जन्म उत्सव सोहळा आनंदात पार पडला. या निमित्तानं मठाची फुलानं सजावट केली होती. तसेच भाविकासाठी प्रसादाचं आयोजन केलं आहे आणि दत्त जन्मोत्सवानिमित्त विद्युत रोषणाईसुद्धा केलेली आहे. लाईटिंग टाकून आणि फटाक्याची आतिषबाजी केली. तर आज हे दत्त जन्मोत्सव वंश परंपरागत आमच्या मठाचे महंत श्यामगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हे दत्त जन्मोत्सवाचा सोहळा पार पडला. तसंच सर्व भक्तांसाठी उद्या दोनच्या नंतर महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा सुद्धा लाभ घ्यावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.